नमस्कार, लोकल एटीनमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली weather update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील हवामानाची स्थिती जाणून घेत असतो. मागील दोन तीन दिवस राज्यामधील तापमानामध्ये एक ते दोन अंशांनी घट झाली आहे. नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील दोन दिवस ढगाळ हवामान तसेच मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर राज्यातील इतर भागांमध्ये ढगाळ हवामान राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहुयात तीस मार्च रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून सुरुवात करायची झाल्यास मुंबईमध्ये मागील काही दिवसांपासून दमट हवामान तसेच कडक ऊन अशी स्थिती पाहायला मिळाली. एकोणतीस मार्च रोजी मुंबईमध्ये तेहतीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. यामध्ये दोन अंशांनी वाढ होऊन तीस मार्च रोजी पस्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर किमान तापमानामध्ये मात्र एका अंशाने घट होऊन ते पंचवीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. पुणेकरांना देखील मागील काही दिवसांपासून तीव्र उष्णतेचा त्रास सहन करावा लागला. एकोणतीस मार्च रोजी पुण्यामध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली. त्यामध्ये एका अंशाने घट होऊन ते अडोतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर किमान तापमानामध्ये दोन अंशांनी घट होऊन ते एकवीस अंश सेल्सिअस राहील अशी शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील तापमानाचा पारा हा चाळीस अंशांवर गेल्याचं पाहायला मिळालं. तीस मार्च रोजी यामध्ये एका अंशाने घट होऊन ते एकोणचाळीस अंश सेल्सिअस एवढं राहील. तर किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअस एवढं स्थिर राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यानंतर विदर्भातील हवामानाची स्थिती जाणून घेऊया. विदर्भामध्ये एकोणतीस आणि तीस मार्च रोजी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच विदर्भामध्ये तापमानाचा पारा देखील चाळीस अंशांच्या दरम्यान राहणार आहे. तर किमान तापमान हे सव्वीस अंश सेल्सिअस राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पावसापासून पिकांचं संरक्षण करण्यासाठी पिकांची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आता वळूयात नाशिक आणि कोल्हापूरकडे. नाशिक आणि कोल्हापूरमधील तापमानामध्ये देखील चढ उतार पाहायला मिळत आहे. कोल्हापूरमधील तापमानात एका अंशाने घट होऊन तीस मार्च रोजी सदोतीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमान राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर नाशिकमधील कमाल तापमानामध्ये एका अंशाने वाढ होऊन ते अडोतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील हवामानाच्या स्थितीचा आढावा. राज्यामध्ये पुढील दोन दिवस ढगाळ हवामान तसेच अवकाळी पावसाचे असणार आहेत. तर मुंबई, पुणे आणि राज्याच्या इतर भागामध्ये ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे.